नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणता राजा प्रतिष्ठान पुणे, महाराष्ट्र व प्रहार अपंग क्रांती संघटना भोर राजगड यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व एकल निराधार महिला वधूवर परिचय मेळावा रविवार 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. अपंगत्वावर करू मात, देव एकमेका हातात हात. ठिकाण जानकीराम मंगल कार्यालय, नसरापूर, बनेश्वर फाटा. प्रमुख उपस्थिती श्री धर्मेंद्र सातव, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्रहार अपंग क्रांती संघटना. श्री रतनलाल हुकुमचंद गोयल, अग्रसेन भगवान चॅरिटेबल फाउंडेशन, पुणे. श्री विकास नाना फाटे, अध्यक्ष, मानवता प्रतिष्ठान, पुणे. श्री विकास खरात, उपविभागीय अधिकारी, उपविभाग भोर. श्री राजेंद्र नजन साहेब, तहसीलदार भोर. श्री निवास ढाणे, तहसीलदार राजगड. Shri Rajesh Gawali, PI, Rajgad police station. Shri Pankaj Shelke, गटविकास अधिकारी, प.स. राजगड. श्री अविनाशजी बलकवडे, विभागीय सचिव, पश्चिम महाराष्ट्र युवा सेना. श्री किरण कुमार धनवाडे, गटविकास अधिकारी, प.स. भोर. सौ भाग्यश्री मोरे, राष्ट्रीय विश्वस्त, स्थानिक स्तर समिती, पुणे जिल्हा. श्री शिवाजी चौंदक, HR वोम. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत मुंबई, 29 जानेवारी 2025. लाडकी बहीण लाभाची आता होणार पडताळणी. संजय गांधी श्रावणबाळ लाभार्थ्यांचा शोध सुरू. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. मुंबईमध्ये संजय गांधी निराधार योजनेचा 2724 आणि श्रावणबाळ योजनेचा 1127 अशा एकूण 3851 महिला लाभ घेत आहेत. या लाभार्थ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे की नाही याची पडताळणी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ या योजनेचा लाभ घेतला असल्यास तो रद्द करण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ या दोन्ही योजनांच्या माध्यमातून निराधार महिलांनी अनुदान देण्यात येते. मुळात सरकारच्या अशा कोणत्याही निराधार योजनेचा लाभ घेतला असल्यास दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येत नाही. मात्र काही महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याच्या तक्रारी झाल्या आहेत. त्यामुळे अशा लाभार्थ्यांची फेब्रुवारी महिन्यापासून पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर एक लाभार्थी दोन योजनांचा लाभ घेतल्याचे आढळल्यास त्या लाभार्थीला कोणत्याही एका योजनेचा लाभ देण्यात येईल, असे या अधिकाऱ्याने स्पष्ट केले.
3000हून अधिक महिला लाभार्थी. अर्जाची काटेकोर निवड. संजय गांधी निराधार योजनेसाठी विभागाकडे नवीन अर्ज प्राप्त होत आहेत. त्याची देखील काटेकोर पडताळणी केली जात आहे. अशा प्रस्तावामध्ये आधीपासूनच एका योजनेचा लाभ घेतलेल्यांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. स्वघोषणापत्र लागणार. पहिलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची यादी पडताळणीचे काम वरिष्ठ स्तरावरून करण्यात येत आहे. 2. संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थी महिलांना नेमक्या कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा आहे याचे स्वघोषणापत्र सरकारकडे सादर करावे लागणार आहे. तर अनुदान बंद. या पडताळणीसाठी महसूल विभागाने संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचा लाभ घेणाऱ्याचे आधार कार्ड, बँक पासबुक आदी कागदपत्रे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ही कागदपत्रे जमा झाल्यानंतर फेब्रुवारी अखेरपर्यंत त्यांची पडताळणी होईल. धन्यवाद.